श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होती स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. पंचवीस जूनला आली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारक चतुर्थी असे म्हणतात. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी हे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली असता गणपती बाप्पा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. अंगारक चतुर्थी ही सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी आहे. अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी होय. सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करत असतात. त्याचबरोबर जीवनात मंगल गोष्टी व जीवनात यश पण देण्याचे काम विघ्नहर्ता गणपती बाप्पा करत असतात. म्हणून ते आपल्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाहीत. म्हणून त्याला विघ्नहर्ता किंवा गणपती बाप्पा म्हणून ओळखलं जातं. अंगारक चतुर्थीच्या दिवशी बाप्पाच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय केले असता आपल्याला कामात जीवनात यश येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. तो उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणीला मार्ग मिळेल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, प्रगती होईल. हा उपाय आहे तो म्हणजे या दिवशी म्हणजेच पंचवीस जून अंगारक चतुर्थी दिवशी गाईला ही गोष्ट खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दुःखे दूर होणार आहेत. बाप्पा आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करणार आहेत. असा अतिशय प्रभावी उपाय मी आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. अंगारक चतुर्थी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करत असतात. या दिवशी गाईलाही खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. गाईला गोमाता म्हणले जाते. गाईचा जन्म समुद्र मंथनातून झालेला आहे. गाई ही विश्वाची माता मानली जाते. गाई ही समृद्धीचे प्रतीक आहे. गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा निवास करतात.
गाई ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी गायीचे दूध देणार गाई ही दूध देणारी आहे. गाई ही सर्वांगण जा स्वर्गाकडे जाण्याची शिडी आहे. गाय ही स्वर्गात ही पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. त्यामुळे गायीचे स्थान हे देवापेक्षाही वरचढ किंवा वरचे आहे. जो मनुष्य गायीला हाताने स्पर्श करतो, प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाची धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणा व स्वर्ग तीर्थांचे स्नान केल्याचे पुण्य मिळते. गाय घरासमोर ठेवली असता संपूर्ण वास्तुदोष दूर होतो. तर अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम गायीच्या पाया पूजा करायची आहे. अंगारक चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला गायीची पूजा करायची आहे. गायीच्या पायावरती पाणी घालून तिला हळदी कुंकू लावायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या कामात यश येत नसेल किंवा कोणताही दोष असेल तर गायीला या दिवशी आपल्याला चपाती, हरभरा डाळ व गूळ खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तुमच्या कामात, नोकरीत येणाऱ्या अडचणी, वारंवार येणारे अपयश, घरातली दरिद्रता, दारिद्र्य संपून जाणार आहे. जर तुमच्या कुंडलीत मंगळदोष असेल तर या दिवशी गायीला हरभरा डाळ व गूळ खाऊ घालावे. त्यामुळे मंगळदोष कमी होण्यास मदत होते. जर तुमच्या तुम्हाला शुक्र ग्रहात मजबूत करायचा असेल किंवा शुक्राला हानिकारक प्रभाव कमी करायचा असेल, तुम तुमच्या अन्नाचा एक भाग दररोज गाईला खायला द्यायला हवा. अंगारक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही आंघोळीनंतर गाईला नमस्कार करून तिच्या खांद्याला स्पर्श करून ओम गोमाताय नमः म्हणाल तर तुमची आर्थिक प्रगती होईल. त्याचबरोबर जीवनातील स्थिरता येईल, सुसंवाद आणि समृद्धी येईल. जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर गाई पाहणे किंवा तिचा आवाज ऐकणे शुभ मानले जाते. गाई घरात असल्यास सर्व वास्तुदोष नष्ट होतात. अंगारक चतुर्थीच्या दिवशी गाईला गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही गणपतीच्या मंदिरात लावला तर घरात सकारात्मकता येईल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास मदत होईल. अशा प्रकारे अंगारक चतुर्थीच्या दिवशी गाईला आवर्जून हरभऱ्याची डाळ, गूळ व चपाती खाऊ घालावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रपरिवारासह शेअर करा. थोडीशी माहिती होती जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.